तळ्यात हो, खूप छान खेळतावर लक्ष द्या यांच्याकडे. हातपट्टी सवरणी सवरणी.
नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आपण आलो कार्यक्रम बघायला, होम मिनिस्टर कार्यक्रम. तर Kranti Nana malegaonkar यांचा कार्यक्रम मित्रांनो घरकुलमध्ये, आणि एकदम भव्य कार्यक्रम आहे, तुम्ही बघू शकता पाठीमागं. तर आता कार्यक्रम थोड्याच वेळानं चालू होईल मित्रांनो. नक्की कार्यक्रम बघा आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. चला आज आपण कार्यक्रम बघू, Kranti Nana malegaonkar यांचा जबरदस्त कार्यक्रम आहे, विसरू नका मित्रांनो.
लाईक करायला
दादा काय होते अंगावर? खाली सोडा, कसं वाटतंय? झालीच आहे मळ्यात भाभी रेडी मळ्यात या इकडे या, इथे खाली जायला रस्ता आहे. Thank you. ऐका ना, कुत्रा जेणेकरून बक्षीस दिले जाते तो सन्मान म्हणून प्रत्येकाला बक्षीस आहे. आम्ही सगळ्यांचा आदर करतो, रिकामं कोणाला पाठवत नाहीये. आऊट झालेल्यांनी बसून घ्या आणि डबल भाग घ्यायचा नाही, एकदा सुद्धा डबल भाग घ्यायचा नाही आऊट झाल्यावर. हे तळ्यात आहे वहिनी, हे मळ्यात आहे, हा, हे मी सांगतो तरी आऊट करतो तुम्हाला. तळ्यात मळ्यात तळ्यात, बरोबर आहे वहिनी? तळ्यात या. येस, हे गेलेले पाठवा बरं, वेळेचं बंधन आहे आपल्याला. रेडी ना माऊली? लक्ष द्या, हे तळ्यात हे मळ्यात आहे. ओके, तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात, बसून घ्या. चांगला, यांच्याकडे लक्ष द्या. चलो रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात.
वहिनी आऊट झाले तिकडून पाठवा. तुम्ही साडी कुठनं घेतली सांगितलं नाही मला.
सत्यम कलेक्शन.
इकडे आहे का? साडी चौकामध्ये केवढ्याला बसते हो? असं त्या वहिनी चर्चा करायला काय जातात, केवढ्याला बसती?
बाराशेला.
स्वस्त आहे ना, पण छान दिसते तुम्हाला, शोभून दिसते. वा वा, रेडी तळ्यात. त्यांच्या साडीशी मला काय घेणं देणं आहे. चला वहिनी,
जिंकणार.
तुम्ही जिंकणार असून मला खात्री आहे.
बी पॉ बी पॉझिटिव्ह.
बी पॉझिटिव्ह, वा वा वा. नाही, मी ए पॉझिटिव्ह आहे, ते ओ पॉझिटिव्ह आहे, हे करोना पॉझिटिव्ह आहे. साईराम मळ्यात रेडी तळ्यात. बरं वहिनी, एक एक सोप सोप दोन्ही पाय एकदाच टाकायचं ना, तुम्ही आवडते. एक सोपा प्रश्न, ॲज अ भाऊ म्हणून तुमचा, तुम्हाला पहिलं बक्षीस गाडी मी दिली, मला दिली दिली हा, तर पहिला फोन कोणाला करणार?
दिली.
हॅलो, तुम्ही गाडी जिंकली, कोणाला सांगणार?
मिस्टरांना.
काय सांगणार मिस्टरांना? जरा हॅपी होऊन बोला ना, काय सांगणार?
बक्षीस जिंकले म्हणून गाडी.
गरज आहे गाडीची
मला आवडतं गाडी.
तुम्हाला? सांग मला वहिनी हेलिकॉप्टर आवडतं पण घेतलं नाही अजून. हा, समजा मिळालीच गाडी तुम्हाला आणि मिस्टरांना सांगणार तुम्ही बक्षीस जिंकलं म्हणून. ओके, रेडी तळ्यात, रेडी मळ्यात मळ्यात. चलो, गुड्डी गेली, गुड्डी गुड्डी गेली, गुड्डी. वहिनी ए यांचा पण उखाणा भारी होता. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात, बरोबर चाललंय, काय अडचण नाही. तळ्यात तळ्यात या असू द्या आता. येस माऊली, कसे
तुम्ही छान हे कार्य.
ताई इकडे, ताई इकडे ये, ये ग माझी ताई छोटी. येस, ए इकडे हा अभिप्राय कोणतरी शूट घ्यावं. हा, काय ताई तुमचं नाव?
माझं नाव कवलजीत कौर अमित सिंग मोलक.
येस येस, कसं वाटलं कुंदन भाऊने कार्यक्रम ठेवला?
कुंदन भाऊ कार्यक्रम छान ठेवलाय.
छान ठेवलाय. येस, बरं, येस. सोळा किती तारखेला आहे? उत्तर किती तारखेला वाढदिवस आहे?
एकोणतीसला.
नाही, सत्तावीस, सत्तावीस तारखेला. बक्षीस घेऊन या अजून. उत्तर बरोबर आहे. प्रश्न पुढचा. अगं असू दे, थांबू दे.
एकूण मग सांगितल्याप्रमाणे कुंदन भाऊनी किती डीपी रोडचं काम, कोणतं एक काम सांगा. हे काम कुंदन भाऊने केलेलं मला माहिती आहे. कोणतं एक काम सांगा.
Santpeeth town hall.
Santpeth town hall बरोबर आहे का? हा, असू द्या, द्या त्यांना बक्षीस. हा, प्रश्न पुढचा कुंदन भाऊ गायकवाड, कुंदन भाऊ गायकवाड, ओके, कुंदन भाऊ गायकवाड यांचं जनसंपर्क कार्यालय कुठे आहे? ऑफिस. हा, येस, बरोबर उत्तर आहे. प्रश्न पुढचा, आदरणीय कुंदन भाऊ गायकवाड यांनी कोणती कमान बांधलेली आहे? कोणतं एक काम सांगा. हे काम कुंदन भाऊने केलेलं मला माहिती आहे. कोणतं एक काम सांगा.
Santpeeth town hall.
Santpeth town hall बरोबर आहे का? हा, असू द्या, द्या त्यांना बक्षीस. हा, प्रश्न पुढचा कुंदन भाऊ गायकवाड, कुंदन भाऊ गायकवाड, ओके, कुंदन भाऊ गायकवाड यांचं जनसंपर्क कार्यालय कुठे आहे? ऑफिस. हा, येस, बरोबर उत्तर आहे. प्रश्न पुढचा, आदरणीय कुंदन भाऊ गायकवाड यांनी कोणती कमान बांधलेली आहे? महिला,
वयस्कर माऊली येऊ नका प्लीज,
लेडीज, बाउन्सर, बाउन्सर दादा थांबवा आता तिथं, बस झाल्या. स्टॉप स्टॉप.
येऊन खाली बसून घ्या.
हा हा, येस येस, चला पटपट खाली बसो. आधी तू फुगव बाळा, प्रोटोकॉल, आधी तू पहिला फुगव, मग बाकी बघू. चला या, बस झाल्या. हो, एवढे येऊ दे, येऊ दे, येऊ दे, अजून थोडे येऊ दे, लगेच गडबड करू नका. आज कुंदन भाऊनी सगळ्यांना बक्षीस द्यायचं ठरवलंय. जेवढ्या महिला आहेत प्रत्येक जण जाताना बक्षीस घेऊन जाणार आहे. आणि दोनशे पैठणी आहेत. डान्स गेम मध्ये छान डान्स केला, फायनल संधी आहे. चला बरोबर लॉट येऊ द्या, चौकात चढा. ओ या बाजूला काय चढा ना. हॅलो, या वहिनी, वहिनी इकडून या, इकडून चढा, चला इकडून चला. व्हेरी गुड. बस, हे आडव दादा, बाउन्सर दादा, हे बाउन्सर दादा, बस करणार. हा बस, तिथून मागचा स्टॉप करा. माझ्या सोन्याचा संसार बंद करा. ज्याचा ज्याचा फुटलाय पटपट खाली घ्या, हा लॉट खाली घ्या.
फोडलाय.
फोडलाय का?
मला दोन वाक्य बोलायचे दा.
या इकडे इकडे इकडे. हे ज्याचा फुटला लेडीज बाउन्सर. अहो तुम्ही केवढे आहेत, हा केवढा आहे, हा सूट होतोय का तुम्हाला?
नाही.
कशाला फुगवला एवढा? हे यांना दुसरा तरी. चला हात वरती माऊली. सेम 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 असाच गेम आहे. प्रेमाने आयु सर. आणि खऱ्या अर्थानं चिठ्ठी पण एवढी भारी निघाली. बरं, आपण देवाची काय करतो?
पूजा करतो.
पूजा करतो, आरती करतो. आणि आरती पण पहिली कोणाची करतो? गणेश. यस, नावच तसं निघालंय. परमेश्वराला प्रार्थना की त्यांच्याकडे गाडी नसावी. आरती गणेश जावीर पहिलं नाव आहे. जर इथं असतील तरच गाडी दिली जाणार आहे. हा नियम महत्वाचा आहे. आरती जावीर एक, आपण पाच वेळा म्हणू ना. आरती जावीर दोन. आवायनो महाग नाही व हय हय गुडीची मम्मी तिकडं कुठं. आरती जावीर तीन, आरती जावीर चार, आरती पाटील म्हणू का? आरती आरती जावीर सहा, सात. माऊली आपल्या नशिबात होतं, याला म्हणतात हातातलं कुणी नेली, इथलं कोण नेणार नाही, त्यामुळे अजून संधी आहे. काढा पुढची चिठ्ठी. तर ही चिठ्ठी बाद करायची का तुम्ही सांगा प्रेक्षक, हात वर करून सांगा बायानु, पुन्हा भांडण करत बसता.
हो, बात करा.
माझ्या जीवाला येतं, आपण पुन्हा फोन करते माझं नाव आलं आणि तुम्ही द्यायला सांगा गाडी. अवघड आहे जीवाला माझ्या. हे घे ही चिठ्ठी. आपण एक काम करा, एक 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 चिठ्ठी काढा, एकच एकच नाव आहे की ज्यांना गाडी मिळाली आहेत मला माहिती आहे, आणि त्यांचं नाव आहे सह्याद्री. नाव सांगतोय मालती रवींद्र गोसावी. पत्ता आहे की ईश्वर कृपा तेहतीस. मालती बाई मालती, अरे एवढ्यावरती जोरदार टाळ्या वाजव्यात. ही आहे मालतीची गाडी आहे. एक, हो, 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 हो.
साजनी आई हुक्कत कार मान घोडत जीवानी. कोण आहेत माऊली?
इथे डी तेहतीस.
तिथे का घरी बोलवलंय तुम्हाला? बरं. आणि ईश्वर कृपा लिहिलेला नंबर माहिती आहे का?
हो. एकशे पाच.
ह्याच्यावर लिहिलेला नंबर, मोबाईल नंबर पाठ आहे का?
बरं, नाही लक्षात.
ओळखता नाही ना इथले इथल्या सर? येस येस, अभिनंदन माऊली, तुम्हाला देऊन टाकतोय आजची ही गाडी. कोणाला वाटलं होतं का ही भाग्यवान माऊली? येस, मालती माऊलीच्या घरी. तुम्हाला तुमच्याकडे गाडी आहे का? नाही? वा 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 वा, मग तर भारी झालं. फक्त सुनाला देऊ नका एवढीच माझी विनंती आहे. तुमच्या तुम्ही धडकवा, पण तुम्ही खेळा. आता पुढच्या वेळेस समोर लावायचं, याच्या आत नाही ठेवायचं. माऊली काय बोलणार? आज दादाच्या वाढदिवसाला तुम्ही माळकरी आहेत, रुद्राक्ष घातलेत, आमचंच अभिनंदन. वा, पेढे आम्हीच आणतो.
पण आता भाग्यवान माझ्या माऊलीची कृपा.
यास माऊलीची कृपा, माऊलीची यात्रा चालू आहे खऱ्या अर्थानं. आणि या माऊलीला मिळालेली आहे गाडी. परमेश्वराच्या तुम्हाला मगच सांगितलं, हातातलं कोणी नेईल, नशिबातलं कोणी नेणार नाही तुमच्या. त्यामुळे जागा सोडू नका, गाडी मिळू ना मिळो, पण या माऊलीला देताना तुम्ही ज्या टाळ्या वाजवताना हसलात ना, तर तुमचं आयुष्य वाढलंय. यस यस, धन्यवाद. ही चावी डुप्लिकेट आहे, खरी चावी. तीन चार पाच छे सात. फक्त त्या दोघी तिघी दिसल्यामुळे जास्त वाटत होत्या. मी एक दोन तीन म्हणल्याशिवाय चालू नाही करायचा. तुमच्यापैकी सात जणी फायनलला जाणार. ओके, चलो रेडी, म्युझिक. मी हात वर केल्याशिवाय ओढायचं नाही, एक दोन तीन म्हणल्याशिवाय. तुम्ही असं फिरायचं, त्यांनी असं फिरायचं. कामावर जायला वहिनी खाली जाऊन हापचटीतलं पोरग आणायचंय. हो, हापचटीतलं पोरग घेऊन यायचं खालनं. जे आधी खुर्ची मिळेल ती जिंकली. हापचटीतलं पोरग आणायचं, येऊन बसायचंय. हो, हे नाही चालणार, खालनं सांगितलंय. चलो, हापचटीतलं पोरग, चट्टी तुमची हात पाहिजे, हात पाय. हापचटीतलं पोरग घेऊन या. ज्या वहिनी हापचटीमधलं पोरग घेऊन येतील ते जिंकली पुढं. हापचटीतलं मुलगा, हापचटीतलं हापचटीतला मुलगा, हापचटीतला मुलगा, हापचटीतला मुलगा, हापचटीतला मुलगा. बोललो का?
लवकर लवकर.
एक कहाणी करा. हापचटीतला मुलगा ज्यांना नाही ज्याला नाही पोरं त्याने घ्यावं. येऊ दे, येऊ दे, काय होईल बघू. अहो वहिनी, अहो हापचटीतलं पोरगा कुठे आहे? हापचटीतलं वाली लाडकी म्हातारी योजना, लाड लाडकी म्हातारी योजना. चला पटकन, चल काढ पटकन. लाडकी म्हातारी घेऊन यायची, बसायची. चल जिंकले. बसवा म्हातारीला, तुम्ही मागे जा. ज्यांना नाही
त्यांना खुर्चीवर बसवा आणि त्यांच्या मागे उभं राहा. त्यांना खुर्चीवर बसवा आणि त्यांच्या मागे उभं राहा.
चला, लाडकी म्हातारी योजना.